पाहू शकता तुम्ही इथे सुंदर अशी आपली उलपात मसूरची डाळ घालून तयार झालेली आहे. आता आपण ही कशी बनवलेली आहे तर ते आता आपण पाहूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. इथे मी कढई घेतली, कढईमध्ये तेल घेतले 2 चमचे मोठे आणि इथे बघा हे उलपात आहे. उलपात म्हणजे कांद्याची पात. मध्ये मसूरची डाळ घालून सुकी भाजी करणार आहोत. इथे बघा तेल आपलं तापलेलं आहे. उलपात करण्यासाठी इथे पहिले आपण पाव चमचा इथे मी मोहरी घेते. हे बघा मोहरी आणि पाव चमचा जिरं. आता मोहरी आणि जिरं चांगलं तडतडायला लागलं का त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. हे बघा इथे मी गॅस कमी केलेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून छोटा टोमॅटो घेतला आहे. कांदा टोमॅटो मऊ पडण्यासाठी आपण इथे पाव चमचा मीठ घालतोय. आता हे चांगलं टोमॅटो आणि कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. आलं लसूणची पेस्ट आहे ही अर्धा चमचा आणि इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे अर्धा चमचा. आता आपण सर्व तेलामध्ये आलं लसूणचं कच्चेपणा जाईपर्यंत आपण असं परतून घेऊया. ते मसाल्याच्या डब्यातला हा 1 चमचा, आणखी 1 चमचा, असे 2 चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे आपलं घरगुती. पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धने पावडर. आता हे सर्व मसाले तेलामध्ये चांगले असे परतून घ्यायचे. मसाले तेलात चांगले परतून झालेले आहेत. यामध्ये आपल्याला घालायचे उलपात म्हणजे कांद्याची पात. उलपात घालून झाली का त्यावरती आपण भिजवलेली मसूरची डाळ. आता मसूरची डाळ तुम्ही 10 मिनिट जरी भिजत घातली तरी ती लवकर भिजल्या जाते. आता इथे पाहू शकता तुम्ही अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, कारण आधी आपण पाव चमचा मीठ घातलं होतं. मसूरची डाळ शिजायला वेळ लागत नाही, 10 मिनिटांमध्ये मसूरची डाळ चांगली शिजल्या जाते. आपल्याला आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटांमध्ये आपली उलपात मसूर डाळ तयार. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. सगळं असं आपण मिक्स करून घ्यायचं. आता कसं कांद्याच्या पातीला तर पाणी सुटतंच, म्हणून इथे आपण ना थोडंसं पाववाटी इथे असं मी पाणी घालते, खाली तळाला चिटकू नये म्हणून. आता इथे वरतून आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर तुम्ही डाळ अर्धी शिजल्यावर पण घालू शकता, पण इथे मी आताच घातलेली आहे. आता आपण ही कोथिंबीर चांगले मिक्स करून घेऊया. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनिट चांगली उलपात डाळ शिजून घेऊया. पाहू शकता इथे आपली उलपात तयार झालेली आहे. हे बघा मसूरची डाळ शिजायला काही वेळ लागत नाही आणि आपल्याला असंच फतफतीच ठेवायचं आहे, एकदम सुकं पण नाही करायचं आहे. ते मी गॅस बंद करते आणि आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे बघा, बघू शकता किती छान. आणि कसं कांद्याची पात घालून ही डाळ केली ना तर कांद्याची पात एकदम छान लागते. तुम्ही पण करून खा. पाहू शकता तुम्ही इथे आपण उलपात घालून मसूरची डाळ केलेली आहे. कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.